नमस्कार. अ, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे साप्ताहिक राशी भविष्य या भागात पुन्हा एकदा स्वागत. धनु राशीला एकोणीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी हा आठवडा कसा असेल ते या भागात कव्हर केलेले आहे. आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल. मनुष्याची सप्ताह सर्वात मनुष्यासाठी सप्ताह हा एक सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. तर आपण आधी धनुराशीबाबत स्वभाव रचना आणि नेमकी धनुराशी काय असते त्याबाबत जाणून घेऊया. अग्नितत्वाची ही रास द्विस्वभाव तत्वाची असून गुरु व नवम स्थानाच्या अंमलाखालील आहे. या राशीत अग्नी राशीतले सर्व उत्तम गुण व गुरु या शुभग्रहाचे गुण आहेत. ही रास अंतर्यामीची सच्छील सज्जन आहे. नवम स्थानाची महत्वाकांक्षा, महानता, प्रेमळपणा, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, समाजसेवा, न्यायीपणा, उदारपणा, दिलदार मनोवृत्ती, ज्ञान लालसा हे गुण या राशीत आहेत. या राशीत जीवनाबद्दल श्रद्धा आहे. ही रास आशावादी आहे, त्यागी आहे. हिला नाविन्याची आवड आहे. या द्विस्वभाव अग्निराशीत बऱ्याच वेळा अतिविश्वास, अविचारीपणा, चंचलपणा, जुगारी वृत्ती, अधिकाराची हौस, धरसोड वृत्ती हे दुर्गुण सापडतात. ही रास दिसल्यास सशक्त गौरवर्णाची भुवया, उत्तम मधील दोन दात किंचित मोठे, उंची मध्यम अशी आहे. या राशीचा अंमल मांड्यांवर आहे. ही पित्त प्रकृतीची रास यकृता संबंधाचे रोग, चरबीची घट, वृद्धी या दृष्टीने अभ्यासावी लागते. चला तर आता आपण धनुराशीचे पुढील सप्ताहाचे काय राशी भविष्य दर्शवते ते बघूया. यावेळी तुमच्या चंद्र राशीच्या चौथ्या भावात राहू ग्रह विराजमान असेल आणि याच्या फलस्वरूप तुम्हाला आपल्या घरातील कोणी व्यक्तीच्या आरोग्याबाबत सुधार पाहून स्वतःलाही मानसिक तणावापासून मुक्ती मिळू शकेल. अशाच स्वतःला उत्तम ठेवण्यासाठी जितके शक्य असेल त्यांची काळजी घ्या आणि त्यांच्यासोबत भेटून नियमित योगाभ्यास करा. या सप्ताहात तुम्हाला स्वतःला प्रत्येक प्रकारच्या संदिग्ध आर्थिक देवाणघेवाणपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण तुमच्या चंद्र राशीच्या सहाव्या भावात गुरु ग्रह स्थित असेल. यामुळे सुरुवातीपासूनच स्वतःला सावध ठेवा आणि थोड्याशा पैशाच्या लालचमध्ये येऊन कुठलेही गैरकायद्याचे काम करू नका. घरात उल्हासाचे वातावरण या सप्ताहात तुमच्या तणावाला कमी करेल. अशात गरजेचे असेल की तुम्ही तेही यात पूर्ण सहभाग घ्या आणि फक्त मुखदर्शन बनू नका. सोबतच या सप्ताहात तुम्हाला ही गोष्ट समजण्यात मदत मिळेल की आपल्या कुटुंबाच्या भलाईसाठी तुम्हाला लागोपाठ मेहनत करावी लागेल. यासाठी तुमच्या प्रत्येक कामामागे प्रेम आणि दूरदृष्टीची भावना असली पाहिजे. जर तुम्ही नोकरी करता तर तुम्हाला या सप्ताहात कार्यक्षेत्रात विचारपूर्वक चालण्याची आवश्यकता आहे. अन्यथा शक्यता आहे की तुमच्या विरोधींच्या षडयंत्रामुळे तुम्ही काही मोठ्या अडचणीत फसू शकतात. या सप्ताहात विद्यार्थ्यांना आपली मेहनत करण्याची आवश्यकता असेल, कारण या काळात त्यांची समजण्याची क्षमता उत्तम दिसेल. अशात तुम्ही आपल्या संगतीकडे अधिक लक्ष न देता आपल्या कामापुरते काम ठेवण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या परीक्षेसाठी स्वतःला तयार करण्यात संलग्न व्हा. ओम दुर्गाय नमःचा जप करा. ओम दुर्गाय नमःचा जप करा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा साप्ताहिक राशी भविष्य, मासिक राशी भविष्य देखील मी धनुराशीकरिता एक वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. त्यातून तुम्हाला वर्षभराचे मार्गदर्शन नक्कीच मिळेल. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.